सिंदी शहरात क वर्ग नगर परिषद असून छोट्या छोट्या तहसीलच्या कामासाठी सेलू येथे जावं लागत असल्यामुळे व सिंदी शहरात कुठलेही औद्योगिक उद्योग नसल्याने शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. करिता सिंदी शहराला तालुक्याचा दर्जा द्यावा, अन्यथा येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा सर्वपक्षीय तालुका निर्मिती कृती समितीच्या वतीने निवेदनातून दिला आहे. शहराला तालुक्याचा दर्जा देण्यासाठी सन 2008 मध्ये व 2015 मध्ये शासनाकडे प्रस्ताव पाठवून लोकप्रतिनिधी मार्फत मागणी करण्यात आली होती. परंतु अद्यापही तालुक्याचा दर्जा न मिळाल्यामुळे व नुकतेच हिवाळी अधिवेशनात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नवीन तालुके निर्मिती घोषणा केल्याने बनणाऱ्या नवीन तहसीलमध्ये सिंदी रेल्वेचा समावेश करावा, याकरिता सर्व पक्ष नेते एकत्र येऊन तालुका निर्मिती कृती समिती स्थापना करण्यात आली असून या समितीच्या वतीने जिल्हा नियोजन बैठकीमध्ये पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार, खासदार रामदास तडस, आमदार समीर कुणावार, आमदार रामदास आंबटकर, जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी तालुका निर्मिती कृती समितीचे भाजपचे ओमकार राठी, काँग्रेसचे प्रकाशचंद्र डप, राष्ट्रवादीचे गंगाधर कलोडे, शिवसेनेचे सचिन लांबट, पळसगावचे सरपंच धीरज लेंडे, दिग्रजचे सरपंच मनोज तिमांडे, हेलोडीचे सरपंच सागर भगत, स्नेहल कलोडे, अमोल गवडी, पंकज झाडे, किशोर सोनटक्के, अमोल सोनटक्के, अशोक कलोडे, महमूद इक्बाल, आशिक देवतडे, मोहम्मद इम्रान आदी सदरचे निवेदन देताना उपस्थित होते. MISSION JANJAGRUTI चॅनल करिता चैताली गोमासे, वर्धा.